माझ्या कांद्यावर सध्या आता करप्याचा रोग आहे, प्लस काळोखी नाही आणि कोंबीत पण कांदा बारीक असल्यामुळं साहेबांनी मला Metabolis Gold हे औषध रिक्वायरमेंट केलेली आहे सध्या. त्याचा आज मी फवारणी घेऊन आपण 3 दिवसांनी ह्याचा रिझल्ट पाहूया कसा कसा येतोय ते. ओके.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी आज आपण येत आलोय कांद्याच्या प्लॉटवर. दादा, तुमचं नाव सांगा.
सद्गुरू दिनेश गाते, राहणार मोहोळ. सरांनी मला हे Metabolis Gold औषध फवारण्यासाठी दिलं होतं. 4 दिवसाखाली फवारलेलं आहे मी. त्याआधी माझी कांद्याची पात पूर्ण पडलेली होती. आता एकदम कांद्याची पात पूर्ण म्हणजे एकदम सरळ उभा आहे, प्लस काळोखी आलेली आहे आणि कांबीत पण चांगली मोठी झालेली आहे. आणि आता कांदा म्हणलं तर फुगायला सुद्धा सुरुवात झालेली आहे सर.